संघटनेतून बोलते. आमची प्रहार संघटना ती एकदम एक उत्तम एक नंबरची आहे. आम्ही प्रहार संघटनेला धरून आहे. आम्हाला घर, आम्ही लक्ष्मी विष्णूंची कामगार आहेत. आम्ही आता कमीत कमी इथं बैठकीला एक वर्ष झालं आम्ही येतोय. आम्हाला प्रहार संघटनेनं हाती धरलेला आहे. आम्हाला प्रहार संघटनाला उचलून धरलेला आहे. आम्हाला संघटना अशी म्हणते की आ, की मतदान तुमची जेवढी मतदान आहे ते आम्हाला द्या काय, आणि जे आमच्याला उ- आम्हाला जे उचलून धरल त्याला आम्ही मतदान टाकणार आहे. कमीत कमी आमची पंधरा हजार लोक आहेत, तेवढी पंधरा हजार लोक आहेत ते प्रहार संघटनेला जातेली. जर आम्हाला कोण आम्हाला आमची लक्ष्मी विष्णूची घरं देणार ते आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. येतोय कमीत कमी वीस ते पंचवीस वर्ष झालं लक्ष्मी विष्णू कामगाराची ही गरिबी आहे, गरिबी हटवायला पाहिजे. तर त्यासाठी आम्हाला ह्या प्रहार संघटनेने उचलून धरलेला आहे, तेवढ्यासाठी आम्ही इथं येतोय. कमीत कमी रोज बैठकीला एक हजार माणूस आहे. जर जर बुधवारी एक हजार माणूस येतं इथं, स्त्री आणि बायका दोन्ही मिळून, तर आम्हाला या प्रहार संघटनेने उचलून धरलेला आहे. आम्ही त्यांचंच ऐकणार आहे. आमची पंधरा हजार लोकसंख्या आहे, घरची सुद्धा पंधरा हजार लोकसंख्या आहे. जर तुम आम्हाला जे कोण आम्हाला जे मदत करल त्याला आम्ही मदत करणार आहे. जे आमचं कोणी सु दुःख वाटून घेईल त्याला आम्ही सुख देणार आहे. जर आमचा जर तुम्ही कोणी विचार केला तर तुम्ही त्या खुर्चीवर बसणार आहे. जर आम्ही जर आमचा जी विचार करत नाही त्याला आम्ही मत टाकणार नाही. आमचं मान्य पूर्ण करा मगच तुम्ही खुर्चीवर बसा, नसेल तर खाली उतरा. जे आमचे कोण करणार आहे प्रहार संघटना ते करू द्या, ते आमचं काम करते, आम्ही त्यांचा. भाजप आणि काँग्रेसवाली जर आमचं ह्या लोक लक्ष्मी आणि विष्णू कामगाराच्या लोकांचा जर समस्या जरी सोडवल्या तरच तुम्ही आमच्या दाराला मत मागायला यायचं, नसेल तर आमच्या दाराला कुणी यायचं नाही. आम्ही तुम्हाला मत देणार नाही. आम्ही काय तुमचा एक रुपया घेतलेला नाही, तुम्हीच आमच्या कर्जात आहे. मत घ्यायचं आहे आमचं, लाखाचं दोन लाखाचं मत घ्यायचं आणि खुर्चीवर बसताय. आम्हाला काय देताय तुम्ही? आश्वासन देताय, काय देताय? अहो वीस पंचवीस वर्ष झालं घर गरिबी हटवायची सोडले तर आम्हाला दलिंद्री आणायला लागला. लोक आमची लेकरं गरीब मरायला लागली, घरं पावसात गळायला लागली, आम्हाला घरं नाही ती. आमचं पेन्शन सुद्धा आम्हाला हजार रुपयाच्या वर एक रुपया वाढवली नाही कुणी. एका हजार रुपयावर का करायचं? मला एकटीलाच माझं दोन ऑपरेशन झालं, तीन हजाराच्या गोळ्या आहेत मला. तीन हजारात गोळ्या बसत्यात का एक हजारामध्ये? ती कोण देणार आहे? अरे तुम्ही आमच्या जनतेचा विचार करत नाही तर तुम्हाला मत का करायचं? जे आमचा विचार करताय आम्ही त्यालाच आम्ही मत देणार. उद्या आम्हाला जागा आहे त्यांना लाताला धरून भाटायचा. तर तुमचा आमच्या दाराला येऊन उपयोग नाही, तुम्ही आमच्या दाराला मत मागायला यायची नाही.